इथं सर्व मिरचीचं रोपण केलेलं आहे. कोथिंबीर लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु कोंबड्या ते कोरून काढलं कोंबड्यांनी. जे धण्याचे दाणे टाकले होते ते. इकडं टमाट्याची लागवड केलेली आहे. इकडे वांगी आहेत लावलेली आणि वेल आहेत, काकडी, दुधी, भेंडीसुद्धा आहे. लांब वालपापडी पण आहे, वालपापडी दुसरी पण आहे. बघूयात आता. सुंदर काकडी लागली आहे, 2-3 काकड्या होत्या. छान फुलं आली आहेत. दुधी, काकडी, ही पहा खूप छान फुलं आहेत. नंतर भेंडीची रोपं आहेत, त्याला छोटे छोटे भेंडी लागल्या आहेत. मुलांना हे सर्व पाहून खूप आनंद होतो की त्यांनी लावलेली परसबाग आता फुलते. फूल आलंय भेंडीला, भेंडीसुद्धा आहेत. खूप छान असं परसबागेचं रूपांतर मोठ्या बागेत होणार आहे लवकरच. भेंडी आहे, गवती चहा आहे, ही छोटी वांग्याची रोपं आहेत, अजून लहान आहे ती. टोमॅटो, कढीपत्ता आहे, वांगी.
तुळशीबागसुद्धा आमची छान बहरली आहे. शेवग्याचं 2-3 रोपं आहेत. लवकरच आम्ही शेवग्याचं शेंगा कधी येतील याची वाट बघतोय. मिरची लावली आहे. मिरचीलाही फुलं 1-2 दिसत आहेत.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
समोर आवळा आहे. हे सर्व टोमॅटो आहेत. सीताफळ आहे.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता.
आवळा, तुळशी.